दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे दुर्लक्ष करीत असल्यानं केंद्र आणि राज्य सरकारच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मंगळवारी जेल भरो आंदोलन करण्यात आलं. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली द्वारका चौकात सकाळी दहा वाजता जेल भरो आंदोलन करण्यात आलं. सुरुवातीला रस्त्यावर ठिय्या आंदोलन करीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. यामुळे एक ते दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. नगरसेवक नय्या खैरे यांनी सरकारची तिरडी बनवून अंत्ययात्रा काढली होती. यावेळी मयतीची गाणे म्हणणारं भजनी मंडळ देखील बोलवण्यात आलं होतं. छगन भुजबळ यांनी बैलगाडीत स्वार होऊन आंदोलनाचं नेतृत्व केलं. मागील सरकारनं सत्तेत असताना काय केलं यावर ताशेरे ओढण्यापेक्षा दुष्काळग्रस्त परिस्थितीतून शेतकऱ्याला उभं कसं करता येईल अशा शब्दात सरकार निषेधार्थ प्रतिक्रिया भुजबळ यांनी व्यक्त केली.
शेतकरी तर पूर्णपणे बुडाला, जनावरंसुद्धा आता पाण्यावाचून तडफडायला लागतील आणि म्हणून या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करा, जनावरांच्या चाऱ्याची आणि पाण्याची सोय करा, विद्यार्थी जे आहेत त्यांची जे फी माफ करून त्यांना शिकू द्या, प्यायचं पाणी सगळ्यांना मिळेल यासाठी आत्ताच नियोजन करा. हे सांगितल्यानंतर सुद्धा सरकार फक्त जे आहे मागच्या सरकारनं काय केलं एवढंच विचारत आहे. माझं आपल्या सगळ्यांना विचारणं आहे. मी माझा एक तालुका जरी घेतला, शेकडो बंधारे मी बांधले आणि पाणलोट क्षेत्रात शंभर टक्के मी काम केलं, पण त्यात जर पाऊस जर पडला नाही तर मी केलेले सगळे जे आहे प्रयत्न निष्फळ. त्यामुळे सरकारनं किती काम केलं मागच्या तरीसुद्धा त्यात पाणी पाऊसच पडला नाही तर कुठल्याही सरकारला दोष देता येत नाही. तो या सरकारलाही देता येत नाही आणि मागच्या सरकारला देता येत नाही. आणि मग अशा वेळेला जे सरकार अस्तित्वात आहे त्यांचं काम पहिलं हे आहे की या पाण्यात प्यायच्या पाण्याचं नियोजन आपण कसं करायचं, शेतकऱ्यांना परत आपण परत कसं उभं करणार आहोत, शिक्षणाची गैरसोय होणार नाही म्हणून आपण काय करणार आहोत, आणि जनावरं जे आहेत ती चारा आणि पाण्या वाचून जे आहे मरणार नाहीत याच्यासाठी आपण काय करणार, हे जे आहे ह्या जे सरकार अस्तित्वात आहे त्यांनी करायला पाहिजे. परंतु त्याऐवजी पंधरा वर्ष काय केलं, पंधरा वर्ष काय केलं, पंधरा वर्ष तुम्ही किती काही केलं आणि पाऊस पडला नाही तर काय होणार?
त्यामुळे हा प्रश्न जो कोणी समजावूनच घ्यायला सरकार तयार नाही, किंबहुना फक्त जे आहे डिवचण्याचं काम चाललं आहे आणि त्यामध्ये हे दुष्काळाचे प्रश्न मागे पडतात. आणि मग जर असं सांगून अनेक वेळेला विधानसभेत सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलं, आम्ही सगळ्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा जर सरकारचे डोळे जर उघडत नसतील तर आम्हाला आंदोलनाशिवाय काही पर्याय नाही. आणि म्हणून आंदोलनाचा मार्ग जो आहे आम्ही निवडलेला आहे. एक लक्षात घ्या, कालच हे आंदोलन आम्ही चौदा तारखेला करू शकलो असतो, परंतु तेराला पर्वणी होती कुंभमेळ्याची, चौदाला लोक घरी परतत होते, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही एक दिवस पुढे आज पंधरा तारखेला हे आंदोलन उत्तर महाराष्ट्रामध्ये करतो आहोत.
ठिय्या आंदोलन झाल्यानंतर जेल भरो करण्यात आलं. या आंदोलनात आमदार हेमंत टकले, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आमदार जयंत जाधव, छबू नागरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष अंबादास खैरे, नगरसेवक समाधान जाधव, संजय साबळे, सचिन महाजन, आनंद सोनवणे, सलीम शेख, सुफी जीन, कादिर बेग, बबलू पठाण, संजय खैरनार, बालम पटेल, आसिफ मुलानी यांच्यासह महिला आघाडी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. विधानसभेत या प्रश्नावर आवाज उठवूनही शासनाचे डोळे उघडले नसल्यानं आंदोलनाचा आक्रमक पवित्रा राष्ट्रवादीला घ्यावा लागला. आंदोलनाच्या बंदोबस्तासाठी पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी भद्रकाली पोलिसांनी आमदार भुजबळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. घटनास्थळी पोलीस उपायुक्त अविनाश बरगळ, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय चव्हाण, भद्रकालीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, विशेष शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळ आदी उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.